जास्त काही मागणं नाही, पुन्हा दर्शनाला बोलावावं एवढीच आईकडे इच्छा आहे. आणि अशीच नाथ संप्रदायाची सेवा आपल्या हातून पूर्णपणे घडत राहो आणि नाथांचा जो प्रचार प्रसाराचं जे कार्य आहे आपल्या चॅनलच्या मार्फत आपण जे करत असतो हे कार्य अजून वाढत राहो हीच आईकडे आपण आज प्रार्थना केलेली आहे.
आलं पाहिजे. काही येऊ का
चहा नको घेऊ. <laughs>
ना, आगे बैठो ना. और झलक दिखाने का सबको झलक.
असं आहे. साईराम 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 अण्णा.
जय सप्तशृंगी.
जय Sainath अण्णा.
அப்படியே எடுத்து விடுங்க.
தேன் மிட்டாய் தரவா?
உங்க அல்வா நான் ஏத்துக்கிட்டேன்னு சொல்றது தான்.
அதான் ஏத்துக்கிட்டேன்.
கேட்டு வாங்கிட்டாரு.
சென்னையில இருந்து வாங்கிட்டு வர சொல்லியிருக்கோம்.
உங்களுக்கு எப்படின்னா அந்த பொரிச்ச பரோட்டா வாங்கி போட்டு மேலே குழம்பு சுக்கா, மட்டன் சுக்கா
ஆமா, அப்பவே 2-3 குழம்பு ஊத்தி
சூப்பரா இருக்கணும்.
ஊற்றி மேலே குடல் குழம்பு ஊற்றிட்டீங்கன்னு அடிச்சுக்க முடியாது. நாங்கள் இவங்க நிறைய பேர் என்ன பண்ணுவாங்க தெரியுமா, பிச்சு போட்டு குழம்பு மேலே ஊற்றி வாங்கிட்டு வந்துடுவாங்க. வீட்டில் வந்து திரும்ப குழம்பு ஊற்றி மேலே காரா பூந்தியை போட்டு
அது கேள்விப்பட்டிருக்கேன்.
ओम नमो आदेश. मित्रांनो तुम्ही बघू शकतात वणीगडाच्या पायथ्याशी आपण आता आहे आणि इकडे तुम्ही बघू शकतात वणीचा डोंगर आणि पलीकडे आपण लेकच्या कडाला आपण हे जे तळ आहे या ठिकाणी आपण आलेलो आहे. सर्व नाथ भक्त परिवार आपल्यासोबत आहे. इकडं नाथ पलीकडे तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा वणीच्या आईचा डोंगर.
पावली सप्तशृंगी
ओम नमो देश मित्रांनो, आता आपण आलेलो आहे सतीचा कडा ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी. आणि तुम्ही बघू शकतात खूप खोल अशी दरी इकडं आहे. समोर मार्कंडेय पर्वत आहे आणि इकडून वणीचा आईचा डोंगर. तर आपण आता सतीचा कडा ज्या ठिकाणी आहे आणि ज्या ठिकाणी त्या बैलगाडीची चाकं जिथं उमटलेली आहे त्या ठिकाणी आता आपण भेट देणार आहे. आपल्यासोबत नाथ भक्त आपले सर्व गाईस. आणि फायनली आपण पोहोचतोय सतीचा कडा ठिकाणी.
ரோடெல்லாம் நம்ம அந்த ரோடு தான் தான்.
இந்த தனிப்பட்ட கோயில் கடை வச்சு
இது
சன்லைட் நல்லா
இல்லை, இந்த பேக் சைடு வராதா?
அது கிடைக்காது சார். இருங்க இருங்க, இந்த பக்கம் திரும்ப திரும்ப.
வச்சு பாருங்க.
சரி, ரொம்ப உள்ள இப்படி பாருங்க, அப்படியே இருங்க. எனக்கு ஒன்று எடுங்க சார்.
இந்த வாங்க.
सतीचा कडा ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आपण आलेलो आहे. आणि इथूनच खाली बैलगाडी खाली गेलेली होती.
எப்படி வந்தீங்க?
आणि मागं तुम्ही बघू शकता मार्कंडेय पर्वत आहे
சார் பைரவர் விட மாட்டேங்குது மேலே. குரங்கு மேலே வருது, பைரவர் விட மாட்டேங்குது சார்.
आणि इथून पूर्णपणे आपण खूप उंचावर आहे आता.
இந்த அங்கிட்டு வந்துட்டார் பாரு, அங்கிட்டு போகுது, விட மாட்டேங்குது.
விக்னேஸ்வரம்
ரொம்ப உள்ளே போகக்கூடாது.
தூரம் இல்லைங்க சார்.
இதுவே நமக்கு பார்க்கறதுக்கு பயமா இருக்கு.
வெளியே வந்தா
காட்டிக்காம இருக்கும், அவ்வளவுதான். ஆமா, அந்த மாதிரி நம்ம
நாங்க ரவுடி விருமாண்டி.
வெளியே இறக்கம் சார்.
காட்டிக்காம இருக்கோம், நம்ம பயம் இருக்கு.
ஆனால் அவங்க அந்த பைக்கிலோட வந்து விழுந்தாங்கல்ல, அவங்களுக்கு எப்படி இருந்திருக்கும் பாருங்க.
அவங்களுக்கு எப்படி இருந்திருக்கும்?
அதை யோசிச்சு கான்ஃபிடென்ட்.
இல்லை, அப்ப அம்மா மேல எவ்வளவு நம்பிக்கை வச்சிருந்திருப்பாங்க.
இல்ல சார், திரும்ப சொல்லுங்க.
तर मित्रांनो, खरं तर आपण आज खूप सुंदर अशा ठिकाणी आज सकाळ आपली गेलेली आहे. आणि इकडं तुम्ही बघू शकतात. हाय <laughs> इकडं ही लढत कायम असते कुत्र्यामध्ये आणि या वानरांमध्ये. जय कपीस तिहु लोक उजागर, जय हनुमान ज्ञान गुणसागर. खूप सुंदर असं दर्शन आहे मित्रांनो. आणि ओके
ஓகே ஓகே
ஓ, கொடுத்துட்டு என்ன
எஸ்டர்டே சாக்லேட்னா
சார் இருங்க. இது
எதுன்னு பார்ப்போம்.
नो तन्नी नाही, तन्नी नाही.
எது எது வேணும்? தண்ணி நாய்.
ही बी घेऊन टाक,
बस.
बस हो गया. तुझं काय नाही.
ஆ சார் இங்கே.
तर मित्रांनो, सतीच्या कडाचं दर्शन घेतल्यानंतर आता आपण वणीच्या आईच्या डोंगरावरती जाणार आहे. आणि वरती जाण्यासाठी आपल्याला दोन रस्ते, एक तर पायी आपण पायऱ्यांच्या वाटेने आपण जाऊ शकतो आणि त्यासोबतच तुम्ही बघू शकतात रोपवे पण आहे. रोपवेने आपण लवकर जाऊ शकतो तिथं. पण सर्वानुमते एक निर्णय झाला आणि आपण पायी जाण्याचं ठरवलेलं आहे वणीच्या आईच्या दर्शनाला. तर थोड्याच वेळात आपण आता गडाच्या पायथ्याला जाऊन आपण पुन्हा तेथील दर्शन घेणार आहे. ओम नमो आदेश, अलख निरंजन आदेश. तर मित्रांनो, आता आपण एक खूपच पुरातन असं शिवालयाला दर्शन देणार आहे. हे वणीच्या गडावरचे हे जे तळं आहे, या तळ्याच्या गडाला या बाजूने आहे. तर आपण आता इथल्या शिवालयाला दर्शन पण देणार आहे. तर हे जे मंदिर आहे हे हेमाडपंथी सिद्धेश्वर महादेवाचं मंदिर आहे. इथं अर्धनारी नटेश्वर, हे हेमाडपंथी टेम्पल, हा हेमाडपंथी सिद्धेश्वर.
हेमादपंत सिद्धेश्वर.
हां, तर खूपच लवकर तुम्हाला मी या मंदिराच्या दर्शनासाठी जाणार आहे आपण. या मंदिराचं जर तुम्ही आर्किटेक्चर बघितलं तर खूप सुंदर असं या मंदिरावरती कामकाज केलेलं आहे आणि इतकं जुनं मंदिर आज आपल्या परिसराला लाभलेलं आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे.
இங்கிருந்து திரிகந்திரேஸ்வரர் வந்து ரெண்டரை மணி நேரம். நான் மார்க்கண்டே பர்வதம் ஏற விடாம பார்த்துட்டு இருக்கேன்.
நான் தான் சொல்லிட்டேன் சார், நான் ரெடி சார்.
तर मित्रांनो, सिद्धेश्वराचं खूप सुंदर असं दर्शन घेऊन आपण आता गडाकडे प्रस्थान करतोय. आणि सकाळची पहाट ज्यावेळेस झाली तर वाटलं नव्हतं इतकं सुंदर अशी अनुभूती मिळेल. आणि ज्यावेळेस आपण शिर्डीहून प्रस्थान केलं पहाटे 5 वाजता बाबांच्या साई द्वारकामाईच्या दर्शनाने, आणि इकडं आल्यानंतर आता साधारण आता 9 वाजले आलेले. तर आम्ही तळ्याचं दर्शन, पलीकडे चितखडा, त्यानंतर सिद्धेश्वर महादेवाचं दर्शन घेतलेलं आहे आणि इथून आता आपण डायरेक्ट वणीगडाकडे प्रस्थान करतो. तर सर्वानुमते निर्णय झालेला आहे की आम्ही पायी जाणार आहे आणि पायी गेल्यानंतर आपण आता बघणार आहोत की पायी जाण्याचा जो प्रवास असतो गडावरती, तर तो प्रवास किती सुंदर होतो. तर व्हिडिओ बघत राहा. ओम नमो आदेश. तर मित्रांनो, दीपकांनी वणीच्या आईला नमस्कार केला होता आणि साडी घेऊन आलेली आईसाठी. तर आपण खणा नारळ उटी भरणार आहे आईची वरती गेल्यानंतर. तर सर्वजण उत्सुक आहे दर्शनासाठी आणि आपण आता तळ्याकडूनच गडाकडं पायी प्रस्थान केलेलं आहे. तर मित्रांनो, आरती चालू आहे वरती आणि आपण आता मार्केटला तर पोहोचलोच आहे. खूप सुंदर असं मार्केट आहे. जय की जय की जय की जय. दत्त दत्त दत्त. मित्रांनो, इकडं तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं कुंकूचे हे लावलेलं इथे. आणि खरं तर आपण आता इथं पोहोचलेलो आहे. तर मित्रांनो, आपण आता गडाच्या पायथ्याला पोहोचलेलो आहे आणि आपले सर्व भक्त परिवार जे काही खरेदी करायची आहे ते खरेदी केल्यानंतर आता आपण गडाची पायी सुरुवात करणार आहे. तर ही प्रथम पायरी या ठिकाणी आपण आता आलेलो आहे आणि पलीकडे बघू शकतात आपण इथून आता पायी जाणार आहे. इकडं सुंदर असं मार्केट आहे आणि इथून आपण आता सुरुवात करणार आहे. ओम नमो आदेश.
இந்த பிரணவம் தானேயா?
तर मित्रांनो, शेवटी आपण वणीच्या आईला आपण आता प्रवास सुरू केलेला आहे. धनशेखरांना खूप सुंदर तयारीमध्ये पायी प्रवास आणि बाकीचे आपले भक्त परिवारसुद्धा जे आहे.
Hello, yes brother.
विघ्नकर्ता लंबोदरा श्री गणपती.
तर साधारण अर्धा ते 1 तास लागेल आपल्याला वरती जाण्यासाठी.
Which model? Oh, XX Max.
आणि पायी प्रवास जो आहे वणीच्या आईचं नाव घेत, दर्शन करत आणि नामस्मरण करत, तिचा जय जयकार करत आपण तिच्या दर्शनासाठी निघलेलो आहे.
XX Max. So what color? Gold கலரா? You give me the my friend.
बरेचसे भक्त परिवार हे बाहेरचे असल्यामुळं त्यांना या परिसराची जास्त माहिती नाही आणि माझं पूर्णपणे कर्तव्य आहे ते त्यांना सर्व परिसराची माहिती देत चालणं आणि दर्शनाचा सुंदर असा अनुभव त्यांना मिळणं.
ஆ, அது என்ன பேக் டோரா டிஸ்பிளேமாப்பா? சரி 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 சரி. அது எவ்வளோ சொன்னீங்க டிஸ்பிளே?
नाही नाही, दम लागत होता.
छातीत दम नाही होत.
7 नंबरला बसायचं, 7 नंबर, 9 नंबर आला. पहिले आता 210 नंबरवर आलो आपण. चला मग मग तुमची
हा, 272 पायऱ्या आपण आता चालत आलेलो आहे आणि मध्यावरती आपल्याला प्रभू श्री रामचंद्रांचं दर्शन भेटलेलं आहे इथं. तर मित्रांनो, खूप सुंदर असं दर्शन इथं भेटलं आपल्याला. आणि 7 जणांपैकी आपले 2 सेवेकरी इथपर्यंत पोचलेले, बाकीचे अजून काही येत आहे. हॅलो, तर मित्रांनो 462 पायऱ्या आपण आता पण चढून आलेलो वरती आणि जवळजवळ गडापर्यंत आपण आता पोचतोच. तर खूप सुंदर असं दर्शन आणि या ठिकाणी श्री दत्त महाराज नाथ नवनाथांचं दर्शन आहे. तर मित्रांनो, जवळजवळ 500 पायऱ्या आपण आता वरती चढून आलेलो आहे आणि इकडे तुम्ही बघू शकतात खूप सुंदर असा मार्कंडेय पर्वत आहे आणि वरती वणीचा गड वरती जे आहे आणि इकडं बघू शकता तुम्ही इतका सुंदर नजारा आता आपल्याला दिसतोय. तर लवकरच आपण आता वणीच्या आईला भेट देणार आहे.
लय गर्दी आहे.
सर्वप्रथम आपल्याला इथं गणपती बाप्पाचं दर्शन लाभलेलं आहे. खूप सारी गर्दी आहे आणि आपण आता लाईनीत लागलेलो आहे. इकडे तुम्ही बघू शकता गर्दी तर प्रचंड खूप आहे आणि या गर्दीच्या आतमधून आपण सर्वजण आता बाईच्या दर्शनाला जाणार आहे. ओम नमो आदेश.
मला माझं दर्शन झालं नाही, तुम्ही निघून जायला पाहिजे होतं. मला गर्दीच नाही पाहिजे.
मित्रांनो, आपण आता इकडे आलेलो आहे. इकडे बघू शकता खूप सुंदर असं आईचं मंदिर आणि या ठिकाणी आपण आता दर्शन घेतलेलं आहे. इकडे बघू शकता गर्दी पण खूप आहे. तर मित्रांनो, खूप सुंदर असं आता दर्शन झालेलं आहे आणि आता आपण भैरवाचं दर्शन आलं. इथं भैरवा काल भैरव राईट. आणि आपण आता कालभैरवनाथ महाराजांचे जे गडाचे जे रक्षक आहे यांच्या दर्शनाला आलेलो आहे. तर इथं तुम्ही बघू शकता.
துணி எடுத்தா தெரியுங்க. எவ்வளோ வேணுங்க?
சார் இந்த பாருங்க, ஓம் கால பைரவாய நம.
அவ்வளோதான்.
Thank you Sairam, जय अंबामा. तर मित्रांनो, आपण आता प्रसाद मिळवलेला आहे. दीपकांना आपल्याला प्रसाद दिलेला आहे. इकडं धनशेखरांना जय साईनाथांना. तर सुंदर असं आपल्याला वणीच्या आईचं दर्शन झालेलं आहे आणि त्यानंतर आपण आता परतीच्या प्रवासाला लागलेलो आहे. इकडं बघू शकता तुम्ही, पायऱ्या उतरतोय आपण आता. खूप सुंदर असं दर्शन झालेलं आहे दादा. मित्रांनो, आईचं दर्शन घेतल्यानंतर एक सुंदर अशी अनुभूती मिळाली, खूप सारी ऊर्जा मिळाली. मनामध्ये खूपच अशा आईला खूप सारे धन्यवाद दिले, कारण वर्षभर आई आपली काळजी करत असती, रक्षा करत असती आणि तिच्या लेकरांवर आलेली जे संकट आहे ते त्या संकटाचं ती हरण करत असती. त्यामुळं आईचं धन्यवाद करण्यासाठी मी खरं तर इथं आलो होतो. जास्त काही मागणं नाही, पुन्हा दर्शनाला बोलावावं एवढीच आईकडे इच्छा आहे. आणि अशीच नाथ संप्रदायाची सेवा आपल्या हातून पूर्णपणे घडत राहो आणि नाथांचा जो प्रचार प्रसाराचं जे कार्य आहे आपल्या चॅनलच्या मार्फत आपण जे करत असतो हे कार्य अजून वाढत राहो हीच आईकडे आपण आज प्रार्थना केलेली आहे. आणि आईचे दर्शन घेऊन आपण आता त्र्यंबकेश्वरकडे प्रस्थान केलेलं आहे. ओम नमो आदेश अलख निरंजन. असं कुछ होणार नाही. आणि भरपूर ठिकाणी पाण्याची सुविधा केलेली आहे. खूप सुंदर असं प्रशासनाचं इथं नियोजन आहे आणि तुम्ही बघू शकतात मित्रांनो. पाणी पिल्यानंतर आता आपण आपल्या मंदिराकडे परत त्र्यंबकेश्वरकडे प्रस्थान करतोय. आणि आजचा जो दर्शनाचा जो योग आहे हा खूप सुंदर असा झालेला आहे. पलीकडे तुम्ही बघू शकता मार्कंडेय पर्वत आहे. तर मित्रांनो, फायनली आपण आता पोहोचलेलो आहे गडाच्या खाली. वरती तुम्ही बघू शकतात खूप सुंदर असं डोंगर आहे आणि या डोंगराचं जे दर्शन आहे आपण आता वरून पण घेतलेलं आहे आणि आपण आता पायथ्याला आलो. इकडे बघू शकता तुम्ही, इकडं आपण दर्शन घेऊन आता आपण पुन्हा एकदा गाडी का प्रस्थान करून त्र्यंबकेश्वरला रवाना होणार आहे. खूप सुंदर असं अनुभूती मिळाली. नाथ संप्रदायाचे कार्य करत असताना या गडांना किंवा या तीर्थक्षेत्रांना भेट देणं खूपच सुंदर असं वाटतं. आणि लवकरच आपण आता त्र्यंबकेश्वरला भेटूया. ओम नमो आदेश अलख निरंजन. तर मित्रांनो, आपण आता इकडं शॉपमध्ये आलेलो आहे आणि खूप सुंदर असं दुकान आहे. दीपकांना, धनशेखरांना यांची शॉपिंग चालू आहे, packing shopping.
Packing parcel packing.
அங்கே போய் வாங்க, அங்கே வந்து வாங்கிக்கிறேன்.
तर
ஒன்று டிரைவர் கொண்டு பிரியாணி கொண்டு.
खूप सुंदर अशा वस्तू इथं ठेवलेल्या आहे. आईचे फोटो आहे.